त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा हवाला आपल्या पत्रात देणं हे संयुक्तिक वाटत नाही, ते अयोग्य आहे आणि यातून एक बेकायदेशीर संदेश समाजामध्ये जातो असं मला वाटतं. नीलमताई गोऱ्हे या महाराष्ट्रातल्या अत्यंत महत्त्वाच्या राजकीय व्यक्ती आहेत आणि त्यांनी आज निर्णय जाहीर केलेला आहे की त्या एकनाथ शिंदे यांच्या शिवसेना गटासोबत जाणार. अर्थातच हा त्यांचा व्यक्तिगत निर्णय आहे, परंतु त्यांनी जे पत्र जारी केलेलं आहे त्यामध्ये त्यांनी सर्वोच्च न्यायालयाचा एक दाखला सुद्धा दिलेला आहे. सर्वोच्च न्यायालयाचा हवाला देऊन त्या म्हणतात की सर्वोच्च न्यायालयाने सध्या एकनाथ शिंदे यांचा शिवसेनेचा गटच प्रमुख शिवसेना आहे आणि त्यांच्याकडेच धनुष्यबाण हे पक्षचिन्ह वापरण्याचे अधिकार आहे, त्यामुळे तोच शिवसेना पक्ष आहे, त्याच्यामध्ये मी जात आहे असं त्यांनी सांगितलं. पहिली गोष्ट म्हणजे त्या निर्णयाला आव्हान देण्यात आलेलं आहे सर्वोच्च न्यायालयामध्ये आणि एकनाथ शिंदे यांच्या संदर्भातला जो निर्णय सर्वोच्च न्यायालयाने दिलेला आहे तेव्हा त्यांनी स्पष्टपणे सांगितलेलं आहे की अध्यक्षांनी अपात्रतेसंदर्भात निर्णय घेत असताना या निर्णयाचा कोणताही संदर्भ घेऊ नये, या निर्णयावर अवलंबून राहू नये किंवा या निर्णयात काय म्हटलेला याच्या दबावाखाली वागू नये. त्यामुळे इलेक्शन कमिशननी दिलेला जो निर्णय आहे तो अध्यक्ष राहुल नार्वेकर यांनी लक्षात न घेता अपात्रतेबद्दलची कारवाई केली पाहिजे असं स्पष्ट सांगितलेलं असताना एका अत्यंत महत्त्वाच्या पदावर असलेल्या नीलमताई गोऱ्हे यांनी सर्वोच्च न्यायालयाचा सुद्धा हवाला आपल्या पत्रात देणं हे संयुक्तिक वाटत नाही, ते अयोग्य आहे आणि यातून एक बेकायदेशीर संदेश समाजामध्ये जातो असं मला वाटते. त्यांनी खरं तर कायदेशीर साक्षरता वाढवण्यासाठी काम केलं पाहिजे, तर ते कायद्याचे अन्वयार्थ त्यांना वाटतील तसे सांगण्याचा प्रयत्न पत्रातून करत आहेत, ते चुकीचं आहे असं माझं मत आहे.